नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून बौद्धगया या ठिकाणी असणारं बौद्ध महाविहार जे आहे ते आमच्या ताब्यात देणं यासाठी जे आहे मित्रांनो बौद्ध समाजाकडनं गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन फक्त महाराष्ट्रापुरतंच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात तापलेलं, मोठ्या प्रमाणात पेटलेलं आपल्याला दिसत आहे. या सर्व घटना घडत असताना मित्रांनो अनेक ठिकाणावरनं मोर्चा वगैरे आंदोलने करण्यात आली, परंतु मित्रांनो काही गेल्या दिवसांपूर्वी जे आहे मुंबईमध्ये बौद्धगया या ठिकाणचं असणारं महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी मोठा मोर्चा काढण्यात आलेला होता. त्या मोर्चामध्ये लाखभरून अधिक भीमसैनिक सामील झालेले होते. त्या मोर्चासाठी परवानगी, परमिशन सर्व काही गोष्टी व्यवस्थित काढण्यात आल्या होत्या अशी देखील माहिती समोर निघून येत आहे. परंतु मित्रांनो तो जो मोर्चा होता तो पोलिसांकडून अडविण्यात आला आणि मुंबईमधील एका पुलावरती जेव्हा भीमसैनिक समोर जात होते तेव्हा त्यांना अडविण्याचं काम पोलिसांकडून केलं गेलं. तरी सदरील प्रकरणामुळे ज्या मित्रांनो भीमसैनिक मोठ्या प्रमाणात संतापलेले आपल्याला दिसत आहे. परंतु मित्रांनो सदरील प्रकरण जे आहे गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून जे आहे चालू आहे. फेब्रुवारी, मार्च, आता एप्रिल देखील संपत आला आहे, म्हणजे जवळपास 2 ते 2.5 महिन्यापासून जे आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बौद्धगया या ठिकाणी आंदोलन चालू आहे. त्या ठिकाणी बौद्ध समाजाच्या अनेक मोठे भंतेजी जे आहेत त्या ठिकाणी आंदोलन उपोषण करायला बसलेले आहेत. त्यांनी त्या ठिकाणी जे आहे मोठं आंदोलन उपोषण त्या ठिकाणी उभारलेलं आहे. परंतु मित्रांनो सरकारला कुठल्याही प्रकारची जाग येत नाहीये किंवा सरकार कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पावले उचलताना आपल्याला दिसत नाहीये. त्या उलट जे आहे मित्रांनो ही आग जी आहे आता मोठ्या प्रमाणात पेटताना आपल्याला दिसत आहे. भीमसैनिक फक्त एकाच ठिकाणी नाही तर संपूर्ण देशभरात आक्रमक होताना आपल्याला दिसत आहे. भीमसैनिक फक्त आपल्या भारत देशातच नाही तर मित्रांनो अनेक बाहेर देशांमध्ये देखील आक्रमक झालेले आपल्याला दिसले आहेत. लंडन असेल किंवा अमेरिका असेल किंवा त्यासोबत जपान असेल, अशा अनेक देशामधून जे आहे मित्रांनो मोर्चा आंदोलने त्या ठिकाणी असणाऱ्या बौद्ध धर्मियांकडनं केले गेले किंवा त्या देशातील नागरिकांकडनं देखील केले गेले. जे बौद्ध राष्ट्र आहेत त्यांच्याकडनं देखील आंदोलनं केले गेले. त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे की या ठिकाणी महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी गौतम बुद्धांना जर ज्ञानप्राप्ती झाली होती तर ते जे स्थान आहे ते बौद्ध समाजाचं आहे, त्यामुळे ते बौद्धांच्याच ताब्यात देण्यात यावं अशी मागणी अनेक जणांकडनं केली जात आहे. कारण मित्रांनो एक साधं लॉजिक जरी लावलं तरी आपल्याला गोष्ट लक्षात येते की जर हिंदूच्या धर्मस्थळांवरती हिंदूंचा ताबा असेल, मुस्लिमांच्या धर्मस्थळांवरती मुस्लिमांचा ताबा असेल, तर बौद्धांच्या धर्मस्थळावरती जे आहे मित्रांनो त्यांचाच ताबा असायला पाहिजे, अशी माहिती, अशी मागणी जी आहे त्या ठिकाणी केली जात आहे. परंतु मित्रांनो गेल्या कित्येक वर्षापासून जे आहे महाबोधी बुद्धविहार हिंदूंच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी एक कमिटी नेमली जाते. त्या कमिटीमध्ये 4 बौद्ध समाजाचे लोक, 4 ब्राह्मण समाजाचे म्हणजे हिंदू समाजाचे लोक आणि त्यानंतर एक जिल्हा अधिकारी देखील नेमला जातो. मित्रांनो प्रश्न हा उभा राहायला राहतो की हे जर गौतम बुद्धांचं त्या ठिकाणी ज्ञान प्राप्ती झालेलं ठिकाण असेल म्हणजे बौद्ध समाजासाठी किती पवित्र स्थळ ते असू शकतं आणि जर ते बौद्ध समाजासाठी एवढं पवित्र स्थळ आहे तर मग त्या ठिकाणी सरकारकडनं अशी नाइन्साफी का केली जात आहे आणि असे प्रश्न आता उपस्थित राहायला लागलेले आहेत. परंतु ह्या सर्व पार्श्वभूमीवरती जे आहे मुंबईमध्ये काल परवा जो मोर्चा झाला मित्रांनो, त्या मोर्चामध्ये जे अनेक भीमसैनिक सामील झाले होते. तो मोर्चा खूप मोठा भव्य दिव्य असा मोर्चा आपण स्क्रीनवरती पाहू शकता. परंतु त्या मोर्चाला जे आहे मित्रांनो पोलिसांकडनं अडविण्यात आलेलं आहे. तर चला पाहूया त्या ठिकाणी नेमकं काय काय घडलंय. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
एक गोष्ट समजून घेण्याची गरज आहे की हा कायदा केला कोणी?
1922 साली डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे काँग्रेसचे आहेत त्यांनी हिंदू महासभेला बरोबर घेऊन या कायद्याची प्रस्तावना केली आणि 1948 साली देश स्वतंत्र झाल्याबरोबर काँग्रेसच्याच नेत्यांनी पुन्हा एकदा सगळ्या हिंदू महासभेला घेऊन 1949चा कायदा केलेला. आमची मागणी अत्यंत लहानशी आहे की जर तथागत बुद्धांना त्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली असेल आणि युनेस्कोने जर त्याला जागतिक वारसा ठरवलं असेल तर त्याचं व्यवस्थापन बौद्धांकडे असलं पाहिजे. खूप लहान मागणी आहे, पण तिथे सुरू काय आहे तर तिथे पिंडदान केलं जाते. तिथे तथागतांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीच्या विरोधात जाऊनच कृत्य केलं जाते. आणि म्हणून या लढ्याची सुरुवात होत असताना तिथे 19 मुख्यमंत्री जे आहेत ते काँग्रेसचे झाले, पण एकाही मुख्यमंत्र्यांनी हा कायदा जो अस्तित्वात नाही तो कायदा बंद करण्याचं काम केलं नाही. या देशामध्ये 2014 पर्यंत 10 पंतप्रधान जे आहेत ते काँग्रेसचे झाले, पण त्या काँग्रेसने हा कायदा बदलला नाही. आणि आज त्याच काँग्रेसचे नेते सभागृहामध्ये जाऊन भाषण करतात की हा कायदा बदलला पाहिजे. अरे नालायकांनो, 45 वर्ष तुमच्या ताब्यात सत्ता होती तेव्हा तुम्हाला हे बदलता आलं पाहिजे होतं, मात्र तुम्ही ते बदललं नाही. आणि जेव्हा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, भीमराव साहेब आंबेडकर, मीराताई आंबेडकर, भैयासाहेब आंबेडकर यांनी ह्या बौद्ध धर्म वाचवण्याची सुरुवात केली होती, त्यावेळी फक्त आणि फक्त जेव्हा आनंदराज आंबेडकर साहेब रस्त्यावर उतरले तेव्हाच या मैदानाच्या बाहेर हे आंदोलन आलं. नाहीतर केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि इतर काही नेत्यांनी जेव्हा इथं आंदोलन केलं होतं तर पोलिसांनी त्यांना आझाद मैदानाच्या बाहेर सुद्धा येऊ दिलं नाही. महिन्याभरापूर्वीचाच प्रसंग आपण पाहिला. आणि तेच कॅबिनेट मंत्री, तेच केंद्रातले मंत्री बिहारच्या मुख्यमंत्र्याकडे जाऊन निवेदन देतात. अहो, तुम्ही बाबासाहेबांच्या नंतर बौद्ध समाजाचे केंद्रात असलेले मंत्री आहात, मुंबईतून तिथे गेलेले आहात. तुमचं काम आहे की लोकसभेमध्ये हा ठराव मंजूर करून तो कायदा दुरुस्त झाला पाहिजे. तो करत नाही आणि कार्यकर्त्यासारखं जाऊन त्या बिहारच्या मुख्यमंत्र्यापुढे उभं राहतात आणि एक कागद सोपवतात. लोकांनी हे समजून घेण्याची गरज आहे की हे जे सत्तेत बसलेले दलाल आहेत, मग ते काँग्रेसमध्ये असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील, शिवसेनेत असतील किंवा भाजपमध्ये असतील, यांच्याचमुळे बौद्धगयेचं मंदिर आपल्याला मिळत नाही, त्याचं व्यवस्थापन मिळत नाहीये. यांना एकदा ठोकायला सुरुवात करा.
यांच्या कॉलर पकडल्या की आपोआप बौद्धगयेचा कायदा मुक्त करण्यासाठी हे सगळेच्या सगळे राजगृहाच्या पायथ्यावर येऊन उभे राहतील आणि सांगतील की साहेब तुम्ही चला, आपण कायदा दुरुस्त करून घेऊ. महाराष्ट्रात जे सुरू आहे की एक वडार समाजाचा मुलगा नुसतं त्यांनी संविधान बचावसाठी रस्त्यावर आला, त्याचा मर्डर पोलिसांनी करून टाकला आणि जर बाळासाहेब आंबेडकर नसते तर त्याचा मर्डर सुद्धा पोलिसांनी पचवला असता. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने आज वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन सेना, बौद्ध जनपंचायत, भारतीय बौद्ध महासभा आणि आमच्या सगळ्या विंग एकत्र आलेल्या आहेत, पुढच्या काळात हा लढा जो आहे अधिक तीव्र करण्यासाठी आपल्याला सोबत येण्याची गरज आहे. आपण सोबत राहावं अशी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद साहेब. पातोडे साहेब, चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आपण. शासनाला जाग येईल, शासन झोपलेलं आहे परंतु त्याला जागे करण्यासाठी आपण चांगलं उचित बोललेलं आहे. मी संघराज आपले बौद्ध पंचायत समिती रिपब्लिकन सेनेचे कायदेशीर सल्लागार आपले आहेत संघराज रुपवते साहेब आहेत, ॲडव्होकेट संघराज रुपवते साहेब आलेले आहेत, ते सुद्धा या आपल्याला संबोधित करतील. मी आदरणीय ॲडव्होकेट संघराज रुपवते यांना विनंती करतो की आपण धर्मपीठावरती वरती यायचं आहे. संघराज रुपवते साहेब, संघराज रुपवते साहेब, संघराज रुपवते साहेबांना विनंती करतो की आपण धर्मपीठावरती यायचं आहे, आपल्याला संबोधित करायचं आहे आपण. इथे आपल्या बौद्ध पंचायत समितीचे उपसभापती आणि बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उच्च पदावर अधिकारी आहेत असे आदरणीय विनोदजी मोरे साहेब यांना मी विनंती करतो की आपण सुद्धा सभागृहाला संबोधित करायचं आहे. उपसभापती विनोद मोरे साहेब.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, शिवछत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई यांच्या क्रांतिकारी विचारांना आजच्या या मंगलमय दिनी माझे त्रिवार अभिवादन.
बौद्ध धर्म पंचायत समितीच्या विद्यमानानं या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो. सन्माननीय बंधू, 1949चा जो कायदा हा त्यावेळेस जो निर्माण झाला आणि त्या कायद्याच्या अनुषंगानं महाबोधी बुद्ध विहार जे आहे त्या बुद्ध विहाराचं सर्व कामकाज हे चालू आहे. खरं तर या देशामध्ये अनेक धर्माची लोक आहेत, मग ते मुस्लिम धर्माचे लोक असतील, ख्रिश्चन धर्माचे लोक असतील, पारसी धर्माचे लोक असतील, हिंदू धर्माचे लोक असतील, शीख धर्माचे लोक असतील, या सर्व धर्माचे जी पवित्र त्यांची जी भूमी आहे, त्यांची जी प्रार्थना स्थळ आहे, ही सर्वच्या सर्व त्या त्या धर्माच्या आधिपत्याखाली आहेत. फक्त या भारत देशातलं हे एकमेव असं महाबोधी बुद्ध विहार जे आहे, हे महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात नसून हे हिंदू ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. याचं एकमेव कारण आहे की हा जगातला सर्वात पवित्र असा जो धम्म आहे, जो भगवान गौतम बुद्धांचा धम्म आहे, त्या भगवान गौतम बुद्धांचा धम्म हा भारत देशात निर्माण झाला आणि म्हणून सारं जग हे भारत देशाला अतिशय मोठा मदत करते आणि ही जी करोडोची आणि अब्जावधीची जी मदत येते ती मदत या ब्राह्मणांच्या ट्रस्टींच्या खात्यात जाते आणि हे त्याच्या मागचं मुख्य कारण आहे. माझी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी हिंदू मिलची 12.5 एकर जमीन आपल्याला प्राप्त करून दिली. बाबासाहेबांनंतर विजय काय असतो हा विजयाचा दिवस आदरणीय आनंदराज आंबेडकरांच्या मुळे आपल्याला प्राप्त झाला. मी तुम्हाला निश्चितपणे सांगू इच्छितो की महाबोधी बुद्ध विहार जे आहे हे देखील बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब ही ती भूमी जी आहे ही आपल्या निश्चितपणाने ताब्यात येतील हे या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. आणि माझी या भारत सरकारला विनंती आहे की हे इतर धर्मियांचे जे लोक आहेत त्यांची त्यांची जी निधी आहे ती त्यांच्या धार्मिक स्थळांना जाते, फक्त बौद्ध धर्माची निधी आहे ही भारत सरकारकडे येते. तेव्हा या जागतिक निधीचा योग्य वापर करून या भारतातल्या गोरगरीब जनतेचं कल्याण करण्यासाठी आपण हा कायदा तातडीने रद्द करावा आणि आपल्या त्या ह्या निवेदनाचा आपण स्वीकार करावा एवढं बोलतो आणि रजा घेतो. जय भीम.
धन्यवाद साहेब.
माझ्या बंधू आणि भगिनींनो, काय योगायोग बघा कसा आहे. काल महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या लग्नाचा 117वा वाढदिवस आपण भायखळ्याला साजरा केला. आपण भायखळ्याच्या मार्केटमध्ये झाला. आणि आज योगायोग बघा की आज बाबासाहेबांचे नातसून आणि नातू बघा आज आपल्या समोर आपल्याला संबोधित करण्यासाठी आलेले आहेत वगैरे. कालच बाबासाहेबांचा आणि माता रमाईचा कालच 117वा लग्नाचा वाढदिवस आपण भायखळ्याच्या मार्केटमध्ये आमचे तांबे साहेब आहेत, स्थानिक गणपती आदरणीय भगवान तांबे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झाला. आणि त्या त्या कार्यक्रमाला त्या स्टेजवरती मला वाटतं दोन भाऊ एकत्र आलेले आहेत तिथे, आदरणीय भीमराव साहेब, आदरणीय डॉक्टर भीमराव साहेब आणि बाजूला आनंदराव साहेब आहेत, आमच्या मनीषाताई बाजूला होत्या, आमच्या अमन साहेब तिथे होते वगैरे एकत्र आलेले आहेत. आपण काय म्हणणार, काय सगळे एकत्र आहेत, हे सगळे भाऊ आम्ही एकत्र आहेत, काही कोणी किंतु परंतु आणण्याचा प्रश्न नाही. आज तुमच्या समोर आज बाबासाहेबांचे नातू आलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला संबोधित करणार आहेत. परंतु त्या अगोदर मी आमच्या बौद्ध पंचायत समितीचे माजी कार्याध्यक्ष, माजी उपकार्याध्यक्ष.